अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टचा सोसायटीमध्ये फंक्शन झाला खालती, आम्ही तिकडे गेलेलो. आणि आता वाजला एक आणि आज गुरुवार पण आहे आणि मिस्टरांना सुट्टी पण आहे. मग आम्ही असं ठरवलं की आज स्वामींना घेऊन जायचं स्वामींच्या मठामध्ये.
तिकडे तिकडे तिकडे.
म्हणून आज आम्ही फर्स्ट टाईम बाळाला घेऊन चाललो स्वामींच्या मठामध्ये. हा बघा स्वामी रेडी आहे. तू येणार ना? येणार तू?
मम्मा
स्वामी बाबांना भेटायला येणार ना? जय जय करायला? हां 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 समत पण तयार आहे, समत पण तयार आहे.
मम्मा मी बी तयार आहे.
काय झालं? स्वामी आज चालणार आहे पनवेल फिरायला.
असं झाकून घ्यायचं मग आमच्या पिल्लूला.
हां हां पिल्लू तसं करू नको, साईडला हो.
अरे खाऊ नको.
समज कुठं चाललोय?
स्वामींच्या इथे.
स्वामींच्या इथे. स्वामींच्या चाललोय बाळाला घेऊन भेटायला. आम्ही चाललोय आता, रेडी झालोय. स्वामी रडतोय कारण की मी त्याला टोपी घातले ना, त्याला आवडत नाही टोपी घातल्या, रडतो लगेच तो. नाही आवडत ना टोपी घातलेली, त्याला बांधले म्हणून रडतो, कारण गाडीवर जाणार ना, हवा लागेल म्हणून मी त्याला बांधले, पण तो रडायला लागला आता. स्वामीने रडून रडून गोंधळ घातला. शेवटी मी त्याची टो ती टोपी होती ती काढली, आता शांत झाला. लय मस्ती करतो, टोपी नाही घालायची डोक्याला काही. आगाव. निघालो आम्ही आता. समज आवाज करू नको, समज झोपलेच सगळे, आवाज करू नको आता. स्वामी रडवा स्वामी. समज चालत चालवते गाडी. चल स्वामी. ए स्वामी कुठे चाललं पिल्लू? पिल्लू कुठे चाललाय? बुर. आम्ही पोचलेलो आहोत. ते बघा आता नारळ फुल वगैरे घेते सगळं.
बाळाला आम्ही पहिलीच वेळ मठामध्ये घेऊन आलेलो आहोत स्वामीच्या, म्हणून थोडं स्वीट घेतलेलं, पेढे घेतलेले, एक पेढ्याचा बॉक्स घेतला होता. आणि त्यानंतर आम्ही इथे एक नारळ घेतला, गुलाबचं फूल घेतलं, खडी साखर आणि स्वामींना आवडतं चाफ्याचं फूल, ते चाफ्याचं फूल पण आम्ही घेतलं. आणि आज होता गुरुवार, त्यामुळे खूप गर्दी होती आणि स्वामी तर इकडे तिकडे बघत होता, तो खूप एन्जॉय करत होता, कारण त्याला खूप खूप दिवसानंतर बाहेर काढलेलं आम्ही घरातून आज. आणि हा आहे माझ्या स्वामींचा दरबार. इथं आल्यानंतर खूप म्हणजे खूप मस्त वाटतं, एकदम माइंड फ्रेश होतं, एकदम रिलॅक्स वाटतं आपल्याला, कुठलं चिंता काळजी टेन्शन काही वाटत नाही, सगळं भारी वाटतं इथं आल्यानंतर. मी डिलिव्हरीच्या अगोदर आठ दिवस ह्या मठामध्ये आलेली, त्यानंतर आत्ता येते. टोटली चार साडेचार महिन्यानंतर मी आज स्वामींच्या मठामध्ये आले आणि खूप भारी वाटत होतं. काकांनी बाळाला माझ्याकडून घेत घेतलं आणि स्वामींच्या चरणाजवळ बाळाचं डोकं ठेवलं आणि बाळाने त्या स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि एवढं भारी वाटत होतं ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. मला ते आनंद अश्रू होते की असं वाटत होतं की स्वामी माझ्याजवळ आहेत असं वाटत होतं. आणि त्यांनी मग त्या काकांनी बाळाला एक लाडू दिला, तो लाडू घेऊन बाळ बसला होता.
आणि जे स्वामी भक्त खूप होते त्या दिवशी, सगळे नामस्मरण चालू होतं. तिथं जपमाळा असते, जपमाळ घेऊन सगळे जप करत असतात. मला काही घे जमलं नाही जप करायला, कारण की बाळ पण होतं आणि मी जास्त वेळ काही थांबलो नव्हतो, कारण पाऊस येण्याची शक्यता होती आणि बाळ होतं सोबत, म्हणून आम्ही लवकर निघालो तिथून आणि एका हॉटेलमध्ये गेलो, कारण समर्थला खायची होती पावभाजी. आम्ही काही थांबलो नाही, आम्ही पावभाजी पार्सल घेतली आणि तिथून आम्ही निघालो.
आम्ही आता घरी पोचलो आणि स्वामी झोपला, कारण तो गाडीवरती झोपला होता येताना. त्याला हवा लागली, त्याला झोप आली गाडीवरती, तो झोपला. आणि स्वामीने खूप एन्जॉय केलं, कारण की त्याला प- पहिल्यांदाच बाहेर घेऊन गेलेलो आम्ही. आणि गाड्या होत्या, गाड्यांचा आवाज, ट्रॉफिक पण खूप लागलं होतं, हॉर्नचा आवाज ते ऐकत होता आणि इकडे तिकडे बघत होता. नवीन नवीन मठामध्ये गेल्या पण तो खूप हसत होता, रडला नाही काही नाही. सगळे लोक त्याच्याकडे बघत होते, तो पण त्यांना बघून स्माईल करत होता. खूप छान वाटलं. पाऊस नव्हता, काही नव्हतं, बरं म्हणजे लवकर गेलो आणि लवकर आलो, पाऊस पण नव्हता, काही नव्हतं, सगळं चांगलं झालं, व्यवस्थित झालं. खूप छान वाटलं स्वामींच्या मठामध्ये जाऊन. जेव्हा जेव्हा मी स्वामींच्या मठामध्ये जाते तेव्हा मी खूप भावूक होते. मला असं वाटतं की रडतेच मी, म्हणजे डोळ्यात म्हणजे म्हणजे डोळे असं भरलं असतं पाण्याने माझे, एवढं रडायला येतं मला मठामध्ये जेव्हा जाईन तेव्हा. जेव्हा मी स्वामींना बघते ना तेव्हा असंच होतं माझं, कारण मी लास्ट टाईम पळसदरीच्या मठामध्ये गेलेली तेव्हा पण असं झालेलं आणि आता पण गेलं तेव्हा झालं. जेव्हा मी म्हणजे डे म्हणजे एक आठवडा पंधरा दिवस जाते तेव्हा काय वाटत नाही, पण जेव्हा दोन तीन महिन्यांनी जाते ना तेव्हा असं होतं मला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.